नमस्कार, मी राहुल जवादे, RJ marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेची ई KYC ही भरपूर महिलांची चुकलेली होती आणि ई KYC चुकल्यामुळे त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे आलेले नव्हते. तर अशा महिलांना आता त्यांची ई KYC सुधारण्यासाठी शासनाकडून एक संधी देण्यात आलेली आहे आणि वेबसाईट पोर्टलवर ई KYC परत सुरू करण्यात आलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेची ई KYC ज्या महिलांची राहिलेली होती त्यांना काही कारणास्तव त्यांची ई KYC त्यांना करता आलेली नाही, अशा महिलांनी जर आता ई KYC करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना असा Error येत आहे, हा आधार क्रमांक या ई KYC दुरुस्तीच्या यादीत नाही, तर असा Error येत आहे. आणि काही भरपूर अशा चॅनलवर सांगण्यात येत आहे की आता अशा महिलांना ई KYC करण्याची आवश्यकता नाही, कारण त्या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहे आणि त्यांना हे समोरचे पैसे त्यांना मिळतील. तर बघा, लाडकी बहीण योजनेची ही जे ज्यांची ई KYC राहिलेली आहे, ज्या महिलांची ई KYC त्यांनी अगोदर केलेली नाही, अशा महिलांनी आता जर ई KYC केली नाही तर त्या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र राहणार आहे का? म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांना समोरचे पैसे त्यांना मिळणार आहे काय? आणि त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेची ई KYC ज्यांची होत नाही त्यांना आता काय करावे लागणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेची ई KYC करण्यासाठी ज्या महिलांची ई KYC झाली नाही, म्हणजे ज्यांना आपली ई KYC काही कारणास्तव करता आली नाही, अशा महिलांनी जर आपली ई KYC करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना असा या प्रकारचा Error येत आहे. तर यामध्ये हा आधार क्रमांक ई KYC दुरुस्तीच्या यादीत नाही. तर काही अशा भरपूर चॅनल्सवर असं सांगण्यात येत आहे की आता अशा महिलांना ई KYC करण्याची आवश्यकता नाही, कारण त्या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत आणि त्यांना समोरचे पैसे मिळणार आहे. तर बघा, त्यांना समोरचे पैसे मिळणार आहे काय याबद्दल आपण तुम्हाला लाईव्ह प्रूफ करून दाखवणार आहे. तर बघा, माझ्याकडे एक आधार क्रमांक आहे. हा आधार क्रमांक मी वेबसाईट पोर्टलवर टाकून दाखवत आहे. तर बघा, हा जो आधार नंबर आहे हा आधार नंबर अशा महिलेचा आहे ज्या महिलेने लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलाच नव्हता. तर बघा, हा आधार क्रमांक आपण लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईट पोर्टलवर टाकून पाहत आहे आणि हा आधार क्रमांक टाकल्यानंतर आता इथे कॅप्चा फिल केला आहे आणि आता कॅप्चा फिल केल्यानंतर मी सहमत आहे या ऑप्शनवर टिक करून ओ टी पी पाठवा या बटनवर क्लिक केला आहे. तर बघा, आता या महिलेला सुद्धा अशा याच प्रकारचा Error आलेला आहे. तर हा आधार क्रमांक ई KYC दुरुस्तीच्या यादीत नाही.
तर बघा, ही महिला जी आहे ही लाडकी बहीण योजनेसाठी त्यांनी अर्ज केलाच नव्हता, म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या त्यांच्या याच्यात आहेच नाही ते. तर सांगायचं स्पष्ट म्हणजे लाडकी बहीण योजनेची ई KYC फक्त ज्या महिलांची चुकली होती अशाच महिलांची शासनाने यादी तयार केलेली आहे आणि अशाच महिलांची ई KYC आता वेबसाईट पोर्टलवर होत आहे. म्हणजे अशाच महिलांना त्यांची ई KYC दुरुस्त करण्याची संधी देण्यात आलेली आहे. ज्या महिलांची ई KYC काही कारणास्तव राहिली आहे, म्हणजे त्यांना त्यांच्या काही कारणामुळे त्यांची ई KYC त्यांना करता आलेली नाही, अशा महिलांची ई KYC आता इथे होत नाही. तर बघा, अशा महिलांची ई KYC होत नाही आणि त्यांना समोरचे हे पैसे सुद्धा मिळणार नाही. तर त्यांची ई KYC झाली नाही तर त्यांना हे समोरचे पैसे मिळणार नाही. तर अशा महिलांनी आता काय करायचंय? तर बघा, अशा महिलांनी महिला व बालविकास विभागाकडे जाऊन आपली तक्रार नोंद करायची आहे. तर त्यांनी महिला व बालविकास विभागाकडे जाऊन एक अर्ज भरायचा आहे आणि यामध्ये आपली KYC काही कारणास्तव करता आली नाही तरी आम्हाला आमची ई KYC करण्यासाठी आम्हाला एक संधी देण्यात यावी अशी तक्रार नोंद करायची आहे. आणि भरपूर महिलांची जर अशी तक्रार येत असेल तर शासनाला त्यावर काहीतरी पर्याय उपाययोजना करावी लागणार आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईट पोर्टलवर त्यांना सुधारणा करून ज्या महिलांची ई KYC राहिली होती अशा महिलांची ई KYC करण्यासाठी त्यांना ऑप्शन सुरू करून देण्यात यावं लागणार आहे आणि नंतर त्यांची ई KYC होईल आणि नंतर त्यांना समोरचे पैसे मिळणार आहे. तर ज्या महिलांची ई KYC होणार नाही अशा महिलांना आता समोरचे पैसे मिळणार नाही. एक लक्षात घ्या, ज्या महिलांची ई KYC राहिलेली आहे अशा महिलांना त्यांना ई KYC करणे आवश्यक आहे आणि त्यांची ई KYC जर झाली नाही तर त्यांना समोरचे पैसे मिळणार नाही. तर बघा, लाडकी बहीण योजनेची जी ई KYC आहे ती फक्त ज्या महिलांची ई KYC चुकलेली होती अशाच महिलांना आता वेबसाईट पोर्टलवर ई KYC करता येत आहे. बाकी ज्या महिलांची राहिली होती त्यांची ई KYC वेबसाईट पोर्टलवर होत नाही. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.